नमस्कार मित्रांनो, आज बनवत आहोत आपण खिचडी. तर खिचडीसाठी पहिलं मम्मी हे किती घेतलं आपण तांदूळ?
एक वाटी तांदूळ, अर्धा वाटी मूग डाळ आणि अर्धा वाटी मसूर डाळ.
अच्छा, अर्धा वाटी मसूर डाळ घेतला आहे. तर किती शिट्ट्या लावून घेतला त्याच्या?
4.
अच्छा, याच्यात 4 शिट्ट्या लावून टाकला आहे. आणि किती वाटी पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये?
आपल्याला जेवढं हवं मऊ हवी तशी त्याच्यापुरती.
अच्छा, जसं आपल्याला खिचडी किती मऊ हवी, कशी हवी त्याच्यावरती आपण हे टाकायचं. त्याच्यानंतर आपण आज खिचडीसाठी काय घेतलं आहे? कांदा. एक कांदा किती आहे?
एक कांदा, एक टोमॅटो, कढीपत्ता, एक अर्धा वाटी लसूण, नाही 5-6 पाकळ्या लसूण आणि सुकी मिरची.
हां, किती? 5-6 पाके लसूण आणि अख्खी मिरची, सुकी अख्खी मिरची. ओके. त्याच्यानंतर आता आपण खिचडीसाठी फोडणी तयार करत आहोत. तर फोडणीसाठी आपण पहिलं किती तेल टाकलं आहे?
3 चमचे
3 चमचे तेल टाकलं आहे. आणि आता काय टाकतेस तू?
जिरं,
अच्छा, याच्यामध्ये जिरे टाकत आहोत आपण. म्हणजे तेल गरम झाल्याच्या नंतर पहिलं जिरे टाकलं, त्याच्यानंतर आपण टाकत आहोत
मिरची,
मिरची. अच्छा, मिरचीमध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण होतं म्हणून मिरची उडाली ना. ओके. आणि मग आता टाकत आहोत लसूण.
मिरची, लसूण. लसूण चांगला, लसूण आपला आता लाल झाला, हो
अच्छा, लसूण छानपणे लाल झालेला आहे ना. ओके, हो.
लाल झाला.
त्याच्यानंतर
कांदा,
कांदा, जो आपण कांदा घेतला आहे तो सगळा कांदा आपण, कांदा लसूण जे होतं ते आपण सगळं टाकतो. कांदा पण लालट होऊ द्यायचा ना.
मग टाकायचा कढीपत्ता.
अच्छा, मग कढीपत्ता टाकायचा.
मोहरीपेक्षा जिरं वापरायचं.
अच्छा, मोहरीपेक्षा जिरं वापरायचं. जिरं वापरायला म्हणजे त्याचं, अच्छा, ज्यांना तूप, पण तूप तर नंतर वापरायचं असेल ना?
आपल्याला पाहिजे असं तूप पण टाकू शकतो. नाही, आताच टाकायचं थोडं
अच्छा, म्हणजे तेलाच्या ऐवजी तूप वापरायचं?
तेल वापरायचं, पण तूप पण थोडं टाकायचं, चव छान येते.
तूप. अच्छा.
आता कांदा आपला लाल झालाय, आता टाकतोय टोमॅटो.
अच्छा, आता टोमॅटो टाकतो. अच्छा, टोमॅटो शेवटी लागतोय कारण की टोमॅटो हा शिजायला छान असतो ना, म्हणजे लवकर शिजतो तुलनेने. आणि आता आपण टाकतोय 1 चमचा छोटंसं मीठ, चवीनुसार मीठ म्हणजे थोडक्यात.
थोडंसं मीठ, कारण नाही हे मऊ होण्यासाठी, कांदा टोमॅटो मऊ
अच्छा, कांदा टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण थोडा 1 चमचा मीठ टाकलं, छोटासा एक छोटा चमचा मीठ टाकलं.
मीठ टाकलं,
म्हणजे कांदा एकदम असा मऊसर झाला पाहिजे ना, मऊ लाल झाला पाहिजे.
लाल झाला पाहिजे थोडा.
ओके.
तेल टाकू थोडं. आता कांदा आपला लाल होत आलाय, टोमॅटो पण आपला नरम झालाय.
हां. अच्छा
जरा मध्यम ठेवायचा.
अच्छा, मंद आचेवरती हे मिश्रण आपल्याला म्हणजे थोडक्यात मऊ करून घ्यायचं आहे.
आपण ही कढई घेतली आहे ना, त्याच्यामध्ये त्याच्या जागी लोक म्हणजे इतरांनी तूप जरी वापरला तरी चालू शकतो ना?
चालू शकतो.
हो. त्याच्यानंतर 1 चमचा तिखट,
1 चमचा तिखट, अर्धा चमचा गरम मसाला,
अच्छा अर्धा चमचा गरम मसाला आहे का? ओके.
अर्धा चमचा धणे पावडर,
धने पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा हळद ना?
चिमूटभर हळद,
ओके. तिखट, ओके तिखट पुन्हा 1 चमचा तिखट.
म्हणजे 2 चमचे तिखट, 1 चमचा हळद, चिमूटभर हिंग.
हां. जेवणात हिंग का वापरतात मोस्टली?
चव येण्यासाठी.
अच्छा, हिंगाने चव येते. अच्छा
आणि आता ही खिचडी
अच्छा, जे आपण आता कुकरला लावून घेतलेलं मिश्रण म्हणजे मिक्स करायचं.
ते मिक्स करायचं. ही जास्त हे झाली ना, थोडं पाणी घालायचं,
जास्त सुकी झाली म्हणून आपण पाणी घालतो त्याच्यामध्ये, बरोबर? मग हे मिश्रण छानपणे असं ढवळून घ्यायचं. थोडंसं आपल्याला हवं म्हणजे जेवढी पातळ हवी त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं.
ढवळून घ्यायचं. हां,
आम्ही 2 पेले पाणी टाकतो आहोत. आपल्याला हवी तशी छानसं मऊसूत करायची.
मऊसूत करायची, चांगली परतून घ्यायची 5 मिनटं.
5 मिनटं म्हणजे कड येईपर्यंत ना?
चांगलं मिश्रण झालं पाहिजे.
अच्छा, ओके.
काय चवीपुरती कोथिंबीर चांगली अशी एकजीव करायची.
अच्छा, चवीपुरती कोथिंबीर.
थोडं टाकलं होतं ना, म्हणून अजून थोडं.
अच्छा, मगाशी थोडं टाकलेलं म्हणून अजून चवीसाठी मीठ.
आपली खिचडी रेडी.
अच्छा, हे मिश्रण असंच ठेवायचं 5 मिनटं, त्याला उकडी येईपर्यंत झाकण ठेवून ठेवून द्यायचं. ओके. अशा रीतीने आपल्या खिचडीला असे छानसा कड आलेला आहे, छानसा तिने कलर धरलेला आहे.
आपली खिचडी तयार.
एक अजून 2 मिनटं त्याच्यावरती ढाकण मारून ठेवायचं, मग त्यानंतर आपली खिचडी तयार होणार आहे. अशा तऱ्हेने आपली रुचकर खिचडी तयार आहे.